केवळ भारतीयांच्याच नव्हे तर जगभरातील आणि प्रामुख्यानं अमेरिका आणि ऑस्ट्रेलियामधील खवय्यांना हापूसची गोडी लागलेली आहे. पण याच Kokan हापूसवर आता गुजरातनं दावा केलाय. वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकनाची मागणी केलेली आहे आणि त्यामुळे कोकणातील आंबा बागायतदारांची चिंता वाढली आहे. जगामध्ये Kokan Hapus हे हापूस आंब्याला मिळालेलं पहिलं आणि एकमेव भौगोलिक मानांकन आहे. Kokan हापूसला मानांकन मिळाल्यानंतर पहिल्यांदा शिवनेरी हापूस आंबा नावानं 2022 मध्ये भौगोलिक मानांकनासाठी नारायणगाव कृषी विज्ञान केंद्रानं अर्ज केलेला आहे आणि त्यांच्याकडून कागदपत्र सुद्धा सादर करण्याची कार्यवाही सध्या सुरू आहे. आणि त्यानंतर 2023 मध्ये गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं वलसाड हापूस नावानं भौगोलिक मानांकन मिळवण्यासाठी अर्ज केलेला आहे आणि त्यामुळे त्या संदर्भात कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर 30 ऑक्टोबर रोजी पहिली सुनावणी झाली. त्याला डॉक्टर विवेक भिडे यांनी Kokan आंबा उत्पादक आणि विक्रेते संघटनेचे अध्यक्ष म्हणून कडाडून विरोध केलाय. आणि या संदर्भात अधिक माहितीसाठी आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडे. प्रणव, हापूस म्हटला तर तो आपला महाराष्ट्राचा आणि कोकणचाच आहे, मात्र आता यावर गुजरातनं सुद्धा दावा केलेला आहे, त्याला विरोध सुद्धा होतोय.
नक्कीच गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं वलसाड हापूस म्हणून भौगोलिक मानांकन मिळावं यासाठी अर्ज केला होता आणि या अर्जाला कोकणातल्या शेतकऱ्यांनी मात्र आता विरोध दर्शवायला सुरुवात केलेली आहे. कारण हापूस हे भौगोलिक मानांकन 2018 साली कोकणातल्या भागामध्ये जो 4 जिल्ह्यांमध्ये हापूस तयार होतो त्याच्यासाठी हा जो आहे तो हापूस हे भौगोलिक मानांकन मिळालं होतं आणि त्याच्यानंतर त्यांचं आर्थिक स्थैर्यता मिळावी, त्यांच्या दरामध्ये कुठेतरी त्यांना चांगला फायदा मिळावा यासाठी हे कोकणातल्या शेतकऱ्यांना हे भौगोलिक मानांकन मिळालं होतं. कारण ह्याच्यामध्ये अनेक वेळा जे इतर जिल्ह्यांमध्ये किंवा इतर राज्यांमध्ये जो आंबा तयार होतो तो या ठिकाणी आणला जायचा बाजारपेठांमध्ये आणि तो हापूस या नावानं विकला जायचा आणि त्याला कुठेतरी ब्रेक लागावा, त्या कुठेतरी थांबावं यासाठी कोकणातल्या शेतकऱ्यांनी भौगोलिक मानांकन घेतलं होतं आणि हापूस हे नाव कोकणातल्या त्यावेळी शेतकऱ्यांना मिळालं होतं. आणि आता गांधीनगर आणि नवसारी विद्यापीठानं या संदर्भात जी आहे ती मागणी केलेली आहे की वलसाडला हापूसचा दर्जा मिळावा आणि त्यामुळेच कुठेतरी कोकणातल्या हापूस आंब्याच्या मध्ये जी भेसळ होते ती आणखीन वाढण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच याला इथल्या शेतकऱ्यांनी जो आहे तो विरोध दर्शवायला सुरुवात केलेली आहे. काही झालं तरी आम्ही आमचं जे भौगोलिक मानांकन आहे, हापूस हे नाव आहे, हे आम्ही द्यायला तयार नाही आहोत. कारण या अगोदर देखील अनेक वेळा म्हणजे दक्षिण आफ्रिकेमधनं येणारा मालवी आंबा जो आहे त्याला देखील हापूस म्हणून या ठिकाणी बाजारपेठेमध्ये काही वेळा व्यापाऱ्यांनी विकताना पाहिलं होतं आणि त्याला देखील इथल्या शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला होता. कारण एक विशिष्ट चव आणि त्याचा दर्जा यामुळेच कोकणातल्या हापूसला जे आहे ते हापूस हे मानांकन किंवा नाव जे आहे ते पडलं होतं आणि त्यामुळे हापूस हे नाव इतर कुठल्याही आंब्याला किंवा वापरता येऊ नये यासाठी कोकणातले शेतकरी जे आहेत ते कायमच या संदर्भात कडाडून विरोध करताना पाहायला मिळालेले आहेत. आणि त्याचाच एक परिणाम म्हणून आता जे गुजरातनं जे दावा केलेला आहे की वलसाडच्या आंब्याला हापूस मानांकन मिळावं, याला देखील आता कोकणातल्या शेतकऱ्यांकडनं विरोध व्हायला सुरुवात झालेली आहे.
अगदी, त्यामुळे आता गुजरातच्या या दाव्यावर विरोध होतोय. कोकणी शेतकऱ्यांनी या संदर्भात आक्रमकपणे आपला विरोध दर्शवलेला आहे. धन्यवाद तुर्तास दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24 Taas.